नमस्कार मित्रांनो, तर आज मी बनवणार आहे भाजलेल्या आलूची चटणी. तर हे बघा, मस्तपैकी आपले आलू भाजून तयार झालेले आहे. तर ती मी कशी बनवली तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे बघा, आपले मस्तपैकी चुलीमध्ये आलू भाजून तयार झालेले आहे आणि वरची याचे साल मी काढून घेते. सहजचरित्या निघत आहे. बघा, उकडलेले आलूचे एवढे सहज निघत नसतील, पण भाजलेले बघा कसे निघत आहे. तर मी पूर्ण दोन्ही आलूचे मी दोन आलू टाकले चटणी बनवण्याकरता. साधी आणि सिंपल खेडेगावामध्ये भाजलेल्या आलूची चटणी कशी खातात हे तुम्ही बघून घ्या आणि त्याची चव ही भन्नाट लागते. तर मी आता दोन्ही आलूचे वरची साल काढून घेतली. गरम आहे, माझे हात जळत आहे, त्यामुळे मी त्याला टाइम लागत आहे काढायला. हे आजीबाईची रेसिपी आहे. आता चम्मचने त्याला बारीक करून घेते. उकडल्यापेक्षा भाजलेल्या आलूची चव ही वेगळीच मस्त लागत होती. असं बारीक करून घ्यायचं एका चम्मचने आणि नंतर घ्यायचा कांदा मस्त कापून. तर आता मी कांदा कापते त्याच्यामध्ये टाकायला. कमीत कमी साहित्यात चविष्ट अशा रेसिप्या बऱ्याचशा आहे, जास्त साहित्याने कमीत कमी वेळात बनतात. तर एक वेळ ट्राय करून बघा, बनवली नसेल तर बनवून बघा. तर मी कांदा कापून घेतला आणि याच्या वरतून मस्त कांदा टाकून घेते. दुसरा पण कांदा कापून घेते. तर आलू हे चवीला मस्त लागत होते, ते चुलीमध्ये भाजल्यामुळे त्याची वेगळीच चव त्याच्यामध्ये आली. तर अर्धा चम्मच याच्यामध्ये मी लाल तिखट टाकून घेते आणि चवीप्रमाणे मीठ. तर चवीप्रमाणे मीठ टाकून घेते आणि त्याच्यामध्ये वरतून टाकते तेल मस्तपैकी. जर तुम्हाला भाजीला काही आठवत नसेल तर आलू घ्यायचे, चुलीमध्ये टाकायचे आणि मस्त असं करायचं, सगळ्यांनाच आवडेल. हे बघा, असं मस्त फिरून घ्यायचं. मग तुम्ही पोळी घ्यायची आणि पोळीने सुद्धा फिरू शकता असं मस्त जेवणाच्या वेळेस.
तर आपल्या भाजलेल्या आलूची चटणी बनवून तयार झालेली आहे. तर कशी वाटली माझी रेसिपी तर नक्की सांगा मला. तर हे बघा, आपली चविष्ट अशी भाजलेल्या आलूची चटणी तयार झालेली आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि कमेंटसुद्धा करा. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.